आपल्या विचाराचा असल्यामुळं केंद्राच्या मागं लागून जे लोकसभेला तुमचं दुःख होतं की कांदा निर्यात बंदी उठवली जात नाही, ती आम्ही उठवली. कांदा निर्यात व्हायला लागला, भाव वाढले, त्याच्यामध्ये आता शेतकरी समाधानी आहे. त्या संदर्भात उसाला पण अजून तर आपल्याला वाढवून पाहिजे. आम्ही त्यांना म्हणतो की MSP वाढवून द्या, ते म्हणले की आचारसंहिता संपू द्या, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू. आपल्या डोक्यावर 9,500 कोटी रुपयाचं इन्कम टॅक्सचा बोजा होता, तो 25 वर्ष निघाला नाही. आता आपण केंद्राला सांगून तो काढून टाकलेला. आता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमच्या कुठल्या कारखान्यावर इन्कम टॅक्सची नोटीस लागलेली नाहीये. तुम्ही जास्तीचा भाव घेता, त्याला पण FRP पेक्षा जास्त भाव दिला तर इन्कम टॅक्स लागतो, तो पण आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये सवलत दिली. का तर केंद्राला सांगितल्यानंतर केंद्र तशा प्रकारचा निर्णय घेऊ शकतं. या सगळ्या बाबी आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे, काम करत असताना लोणी भापकरकरांनो कधी जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार त्या ठिकाणी केला नाही. सतत सतत आम्ही त्या बाबतीमध्ये काम करून दाखवलं, सगळ्यांना बरोबर घेऊन. त्याच्यामध्ये इथं आता भाऊसाहेब बसलाय, भाऊसाहेब कुठे? नाही, तो भाऊसाहेब नाही, कांबळे, हा, त्याला पण आपण सभापती त्या ठिकाणी केलं. म्हणजे ह्याही भाऊसाहेबाला आपण सभापती केलं. इथं सगळ्यांनाच त्या ठिकाणी केलं. आता मी सगळ्यांची नावं घेत बसत नाही, थांबा ना. सगळ्यांचं त्याच्यात काय होतंय आता ऐका ना, बरोबर आहे. त्याच्यामध्ये काही जण गावातले पुढारी योग्य वागत नाही, त्याच्यावर तरुण पोरं चिडतात आणि ती येते माझ्यावर. मी ऐका ना, मी त्यांना सांगतो का की बाबा तुम्ही चुकीचं वागा? मी तर तुम्हालाही सांगतो, त्यांनाही सांगतो की योग्य वागा. मी आता काय करीन की
दादा, बरोबर आहे तुमचं. ह्याच कारणाने आज आमची जमीन वर्ष झालं पडीक आहे.
होय बाबा, त्याच्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की ही माझी निवडणूक झाल्यावर पुढच्या निवडणुकीपासून काही नवीन चेहऱ्यांना पण मी पुढे आणण्याचं काम करेन. कारण मला जसं तरुण वयात तुम्ही संधी दिली तशा पद्धतीनं त्या ठिकाणी. आणि तुम्ही मला विचार करावा, मी काही एकदम तुमचा खासदारकीला उभं राहिलो नाही. मी 87 साली खरेदी विक्री संघात, दूध संघात बसलो, तिथं कामं सुरू केली. त्याच्यामध्ये भवानीनगर कारखान्याला 84 साली त्या लोकांनी मला निवडून दिलं, तिथला अनुभव घेतला, तिथं कारखाना नीट चालवायचा प्रयत्न केला, पोल्ट्री केली, डेअरी केली, शेतीवाडी केली, फळबागा केल्या, हे करत करत मग 87ला बारामतीत बसायला सुरुवात केली. काटेवाडीहून यायचो, तिथं लोकांचे प्रश्न सोडायचो. सुदैवाने 88 साली पवारसाहेब मुख्यमंत्री झाले. त्या मुख्यमंत्री पदाचा फायदा माझ्या तालुक्याला कसा होईल, आणखीन ते कामं जोरात झाली. कारण मी साहेबांचा प्रतिनिधी म्हणून तिथं लोकांच्या पुढं collector office, SP office, C ऑफिसला जायला लागल्यावर ती कामं, बरं आपली वेडीवाकडी कामं नसतात, आपण रीतसर कामं घेऊन जायचो आणि तिथून कामाला सुरुवात झाली. त्या पद्धतीनं केल्यावर मग 91ला 89ला तुम्ही मागणी केली होती. आता हिरेमठ काका हयात नाहीयेत, परंतु त्यावेळेस अनेकांनी मागणी केली होती, विजयराव कोलते बिलते सगळ्यांनी, की अजित पवारला तुम्ही खासदारकीचं तिकीट द्या. साहेबांनी सांगितलं मी मुख्यमंत्री, अजितला तिकीट मिळणार नाही, मी तिकीट शंकरराव भाऊंना देणार. सगळ्यांनी मिळून आपण भाऊंचं काम इमाने इतबारे केलं, इमाने इतबारे केलं. पण दुर्दैवाने ती 89ची निवडणूक 3च वर्ष टिकली. 89, 90 आणि 91. 91ला सरकार पडलं तिथलं, त्याच्यामुळे निवडणूक 91ला लागली. पुन्हा माझं काम चालू होतं, तुम्ही पुन्हा आग्रह केला की साहेब मागं तुमचं ऐकलं, आता पिंपरी चिंचवड म्हणताय, दौंड म्हणताय, इंदापूर म्हणताय, शिरूर म्हणताय, पुरंदर म्हणताय, बारामती म्हणताय, आता तरी त्याला द्या. त्यांनी जरा 7-8-10 वर्ष आता काम केलेलं आहे. मग साहेबांनी मला उमेदवारी दिली, तुम्ही निवडून दिला. आता तर काही लोक काल नाही काम करायला लागले की लगे आमदारकीलाच त्यांना स्वप्न पडायला लागले. आणि हा नाही नाही केलं जाऊ द्या तो.
नाही दादा, तो उमेदवार म्हणतोय की पुढच्या उमेदवाराला इंग्लिश बोलता येत नाही, ह्यालाच मराठी नीट बोलता येणार, तो इंग्लिशचा विषय काढतोय.
ऐका, मला इंग्लिश बोलता येऊ किंवा न येऊ, मी आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प 6.5 लाख कोटीचा मी सांभाळतोय. 6.5 लाख कोटी ज्याच्यामध्ये त्याला म्हणून टिंब काढून दाखव 6.5 लाख. एक मिनिट, तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना ते उभं करण्याचं काम झालं. आणि आता काही जण, आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची 3 पद आहेत, 2 उपमुख्यमंत्री पद आणि 1 मुख्यमंत्री पद, महायुतीचं सरकार आल्यानंतर त्याच्यातलं एक तरी पद मिळेल का नाही?
मिळेल ना? त्यामध्ये जर ऐका ना, ते उगीच ती स्वप्न नको बघायला. त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निरा करा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीनं सांगतो, त्यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे विजन आहे, त्या विजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई शिरसाईचं काम करून देतोय. जे